नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण जे पहिले देवीचे घटाचे स्टँड बोललो होतो ते आता संपलेले आहेत, तुमच्या प्रचंड प्रेमामुळे संपले. तर आता हे असे आलेले आहेत बघा, हे फोल्डेबल नाही आहेत, अखंड आहे ते. आणि याची किंमत फक्त सहाशे रुपये आहे. कोणाला हवे असतील तर नक्कीच आज अवेलेबल आहे दुकानात, येऊन घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.
नवरात्रीसाठी आपण जे घटाला मुखवटे लावतो असे सुंदर सुंदर मुखवटे आपल्याकडे आलेले आहेत बघा. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो आहे, नवरात्री जवळ आलेली आहे, तर नवरात्रीसाठी आपण जे घटाला मुखवटे लावतो असे सुंदर सुंदर मुखवटे आपल्याकडे आलेले आहेत बघा. याचं नक्षीकाम बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर डायमंड मध्ये आहे. तसे ते फायबर मध्ये जे आहेत, काही पीओपी मध्ये आहेत, असे काही पंचधातूमध्ये आहेत, काही पितळेमध्ये आहेत, असे वेगवेगळे प्रकारचे आई भवानीचे हे मुखवटे आहेत घटाला आपल्या नारळाला लावण्यासाठी. तर कोणाला हवे असतील तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ मंडळ खाली व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा. धन्यवाद. तुम्ही खाली घट लावू शकता आणि हे वरती वेगवेगळ्या प्रकारची दो नऊ दिवसाचे तुम्ही जे माळा लावता त्यावरती अगदी व्यवस्थित राहू. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा बरेच दिवसांनी तुमचे स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहे हे स्टँड आहे, नवरात्री जवळ आलेली आहे. तर नवरात्रीसाठी तुम्हाला या नऊ मा-, नऊ दिवसाच्या नऊ माळा तुम्हाला लावण्यासाठी असं स्टँड आलेलं आहे. तुम्ही खाली घट लावू शकता आणि हे वरती वेगवेगळ्या प्रकारची दो नऊ दिवसाचे तुम्ही जे माळा लावता त्यावरती अगदी व्यवस्थित राहू शकतात, त्या तुम्ही इथे लावू शकता आणि माळा इकडे तिकडे जाणार नाहीत, त्यामुळे हे तुम्हाला व्यवस्थित अगदी नऊ दिवसाला वापरायला मिळेल. तर कोणाला हवा असेल नक्की तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार खाली जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा. धन्यवाद. समर्थ दर्शन म्हणून ही पण सेम अक्कलकोटच्या जो गाभाऱ्यामध्ये सुगंध येतो त्या. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपली जी समर्थ दर्शन धूप स्टिक आहे त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तशीच आपण त्याची अगरबत्ती आणलेली आहे समर्थ दर्शन म्हणून, ही पण सेम अक्कलकोटच्या जो गाभाऱ्यामध्ये सुगंध येतो त्याचप्रमाणे ही अगरबत्ती आहे. आणि, अ, या स्टिकला भरपूर मागणी होती, त्यामुळे लोक बोलत की अगरबत्तीमध्ये आहे का, तर ही अगरबत्तीमध्ये पण आता आलेली आहे समर्थ दर्शन. जसे धूप स्टिकला सुगंध आहे तसाच अगरबत्तीला आहे. शंभर रुपयाला पन्नास ग्रॅम, तशी दोनशे रुपयाला शंभर ग्रॅम आणि पाचशे रुपये पाव किलो अशी हिची किंमत आहे. आणि अप्रतिम सुगंध आहे एकदम. तुम्ही ही अगरबत्ती लावल्या मन प्रसन्न होणार तुमचं, असं मला नक्कीच वाटतंय. जर कोणाला हवी असेल तर समर्थ दर्शन म्हणून आपली नवीन अगरबत्ती आहे, गुरुकृपामध्ये अवेलेबल झालेली आहे. धन्यवाद. रामेश्वरम म्हणून नवीन अगरबत्ती आपण आणलेली आहे. जसं की आता आपल्या गणेश गल्लीमध्ये पण रामेश्वरमचा देखावा उभा करणार. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर गणपती उत्सव आलेला आहे, जवळ आहे आता.
तर त्यासाठी आपण विविध प्रकारच्या अगरबत्त्या तर आणलेल्या आहेत, तर तुम्ही त्याला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. तशीच ही आता रामेश्वरम म्हणून नवीन अगरबत्ती आपण आणलेली आहे. जसं की आता आपल्या गणेश गल्लीमध्ये पण रामेश्वरमचा देखावा उभा करणार आहे, त्या निमित्ताने आपण रामेश्वरम म्हणून ही नवीन अगरबत्ती आणलेली आहे. सुगंधित अगरबत्ती आहे, एकदम एक तास सतत चालणारी आहे आणि तुम्हाला रामेश्वरमला गेल्याचा जो फील आहे तो ह्या अगरबत्ती लावल्यावर नक्की येईल असं मला नक्कीच वाटतंय. कारण ही एवढी प्रचंड अगरबत्ती आम्ही ही रील करण्याच्या अगोदरच फेमस झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी घेतलेले ते परत रिपीट आलेले आहेत. तर कोणाला हवी असेल गणेश उत्सवासाठी खास स्पेशल रामेश्वरम अगरबत्ती तर नक्कीच गुरुकृपाला संपर्क करा. धन्यवाद. स्ट्रेस रिलीफ, जसं की ऑफिसमध्ये डेस्क बोर्डवर तुम्ही काम करता त्याचा कामाचा. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी हे नवीन ब्रेसलेट घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे स्ट्रेस रिलीफ. जसं की ऑफिसमध्ये डेस्क बोर्डवर तुम्ही काम करता त्याचा कामाचा ताणतणाव असतो तो कमी करण्यासाठी स्ट्रेस रिलीफचं ब्रेसलेट आहे, ज्याच्यामध्ये ॲमेथिस्ट, रोज कॉड आणि क्रिस्टल म्हणजे क्लिअर कॉड असं हे कॉम्बिनेशन आहे. हे मनशांतीसाठी, आरामदायी वाटण्यासाठी किंवा मनशांतीसाठी जास्त करून हे यूज केलं जातं. ज्याचा कामाचा त्रास असेल, स्ट्रेस असेल तो कमी करण्यासाठी, रिलीफ करण्यासाठी आहे. स्ट्रेस रिलीफसाठी हे उत्तम पर्याय आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा.
जय भोलेनाथ. असे डमरू आपल्या दुकानात आलेले आहेत गणेशोत्सवासाठी. ज्यांना कोणाला गणपतीच्या हातामध्ये वगैरे असे डमरू द्यायचे आहेत, तसे छोटी साईज, मोठी साईज, सगळे साईज आपल्याकडे आलेले आहेत बघा डमरूच्या. एकदम जबरदस्त वाद्य आहे डमरू, म्हणजे नाद ब्रह्म आहे बघा. एक नंबर. कोणाला हवा असेल डमरू तर गुरुकृपा धार्मिक लालबाग अवश्य भेट द्या. वाट बघतोय.
त्यांच्याकडून खूप सारी माहिती मिळाली मला.
ओके.
प्रत्येक वस्तू कशी वापरायची, त्याचा काय वापर आहे, त्याचा कसा फायदा करून घ्यायचा.
नमस्कार, गुरुकृपामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपले ग्राहक आहेत ते सिंगापूरवरून आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही या सगळ्या वस्तू घ्यायला, जसं की रुद्राक्ष, मणी, पांढऱ्याची काठी, हे सगळे त्यांनी व्हिडिओत बघितलं.
नमस्ते, अं, मी अं, मंगेश काकांचा, माझं नाव सोनाली विलास बागडे, मी काम करते सिंगापूरमध्ये.
नाव नाव तुमचं? ओके ओके
तर खूप टाइमापासून, वेळेपासून मी फॉलो करत होते अकाउंटला, कारण की माझी खूप श्रद्धा भक्ती आहे आणि खूप सारं ज्ञान अं, ते द्यायचे मंगेश काका की ही वस्तू अशी वापरा, याने हा फायदा होईल हे.
हां ओके ओ बाप
तर मी शोधत शोधत आले आणि आज मला खूप चांगलं वाटतंय. त्यांच्याकडून खूप सारी माहिती मिळाली मला.
ओके.
प्रत्येक वस्तू कशी वापरायची, त्याचा काय वापर आहे, त्याचा कसा फायदा करून घ्यायचा, हे सगळं त्यांनी मला चांगल्या पद्धतीने समजवलंय आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या ब्लेसिंग्सने मी हे सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत.
ओ महाराजांच्या, महाराज स्वामींच्या.
आणि त्यांनी खूप साऱ्या गोष्टी मला पॉझिटिव्हली सांगितल्या पण महाराजांबद्दल.
हां,
आणि I hope हे सगळं काही चांगलंच माझ्यासाठी होणार आहे. Thank you so much. खूप चांगलं वाटलं मला इकडे येऊन.
धन्यवाद. Thank you very much, thank you very much.